तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. झाला का चहा पाणी सर्वांचा? तर आता आमचा झाला चहा पाणी मस्तपैकी. तर आता मी नाश्त्याला खूप छान छान असं उपीट बनवणार आहे. तर आता पूर्ण रेसिपी बघा आता. तर चहा पिऊन आता घेतला, आता मस्तपैकी आता रेसिपीला सुरुवात करते आता. तर आता मी गरा मस्तपैकी आता भाजून घेतला आहे खूप छान असा. तर त्यासाठी मी आता एक कांदा आणि मिरची घेतलेली आहे. तर आता कांदा मिरची आता चिरून घेते, कोथिंबीर घेतली इकडं. तर आता एक मस्तपैकी आता कांदा चिरून घेते. आता बारीक असा कांदा चिरून घेते आणि मिरच्या पण आता दोन घेते. तर आता कांदा आता एकदम बारीक असा काप करून घेतले ते खूप छान असं. तर आता मिरची पण घेते. आता कांदा चिरून झाला, आता मिरची घेतली की कोथिंबीर पण करून ठेवते आता निवडून मस्तपैकी. शेंगदाणा भाजून घेतले ती छान छान असं. तर आता थोडासा ओवा पण घेणार आहे. आता तेल ओतून घेते आता. तर तेल चांगलं तापलं की जिऱ्याची फोडणी देते. तर कोथिंबीर मी कशात ठेवली बघू शकता तुम्ही. मस्तपैकी कोथिंबीर ह्याच्यात हिरवीगार अशी राहते मातीच्या मडक्यात मस्तच. तर आता मला टाकायचं आहे ते जिरं. तेल चांगलं तापलंय, जिरं चांगलं तडतडलं की कांदा मिरची टाकून घेते, बारीक चिरलेला कांदा. तर कांदा आता शिजून निघतो लगेच, तर त्यासाठी आता मीठ टाकून घेते. मीठ टाकले की ओवा पण थोडा टाकून घेते. तर आता कोथिंबीर चांगली धुवून घेतली हा, तर बारीक चिरून घेते आता मस्तपैकी आता. तर कोथिंबीर मी आधीच धुवून घेतलेली होती.
60चा.
थांब की वाईट. तर आता पाणी ओतून घेतलं, आता शिजून देते चांगलं टोपान लावून. तर मस्तपैकी आता कांदा हे सगळं आता शिजलाय. आता भाजलेला गरा आता टाकून घेते चांगला. आता आपण पिठलं जसं फेटतो तसं आता फेटून घेते मस्तपैकी कमी गॅसवर. तर असंच 5 मिनिटं आता शिजून देणार आहे. मस्तपैकी आता आपलं उपीट आता शिजलं या खूप छान असं. बऱ्याच उशीर झालं शिजतं या आणि पिवळा कलर पण आलाय छान असा.
केकसारखा खूप छान असा फुगला या उपीट, मस्तच खायला टेस्टी लागतं. शेंगदाणं, कांदा, कोथिंबीर, मिरची मस्तच झणझणीत आणि चमचमीत आज मी बनवले तिखट उपमा. सकाळ सकाळचा नाश्ता. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या रेसिपीमध्ये.